आपली बेंबी, ज्याला नाभी देखील म्हणतात किंवा इंग्लिशमध्ये अंबिलिकस म्हणतात, ती फक्त आपल्या शरीराचा एक अंग नाही, तर आपलं शरीराचं प्राण त्या ठिकाणी सामावलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नाभीबद्दल माहिती बघणार आहोत. नाभीचे काय महत्त्व आहे, नाभी मर्म म्हणजे काय, नाभी पुरण म्हणजे नाभीमध्ये फक्त तेल लावल्यामुळे किती आजार कमी होतात, कोणत्या कोणत्या आजारामध्ये कोणतं तेल लावल्यामुळे फायदा होतो, या सर्वांची माहिती आपण बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता नांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. भगवान विष्णूच्या नाभीमधून कमळाची उत्पत्ती झाली आणि त्या कमळामधून ब्रह्मदेवाची उत्पत्ती झाली आणि ब्रह्मदेवाने ह्या सृष्टीची उत्पत्ती केली. तर एवढं हे नाभीचं महत्त्व आहे. जेव्हा बाळ गर्भामध्ये असतो तर ते बाळ म्हणजे तो गर्भ आपल्या आईशी ह्या नाळेनेच जोडलेला असतो, ह्या नाभीने जोडलेला असतो. नाभीद्वारेच त्याला रक्तपुरवठा आणि पोषण होत असतं. म्हणून आईचं आणि बाळाचं नातं जगातलं सगळ्यात सुंदर असं नातं असतं. तर हे नाभी म्हणजे बेंबी, तिचे इतके महत्त्व आहे की आपण तिची जर व्यवस्थित काळजी घेतली तर आपले बऱ्याचशा आजारांवर आपण मात करू शकतो. शरीरातील ब्लड सर्क्युलेशन स्टिम्युलेट करण्यासाठी, पचनतंत्र पचनक्रिया व्यवस्थित करण्यासाठी, चेहरा म्हणजे त्वचा मुलायम मऊ करण्यासाठी, चमकदार करण्यासाठी, तसेच वाताचे बरेचसे विकार कमी करण्यासाठी, पित्ताचे बरेचसे विकार कमी करण्यासाठी, ताणतणाव कमी करण्यासाठी आणि शांत झोपेसाठी, ह्या सर्व समस्या दूर करण्यासाठी फक्त नाभी पुरण करणं अतिशय गरजेचं आहे. नाभी हे आयुर्वेदानुसार सद्य प्राणहर मर्म सांगितलं आहे. म्हणजे जर नाभीला काही इजा झाली तर माणूस तत्काळ मरू शकतो. बहात्तर हजार नाड्या ह्या नाभीपासून निघालेल्या असतात. नाभीच्या ठिकाणी मणिपूर चक्र असतं, म्हणून एवढं महत्त्व ह्या नाभीला आहे आणि आपण तिची काळजीच घ्यायला विसरतो. रोज आपण ह्या नाभीची काळजी कशी घ्यावी, कोणत्या आजारांमध्ये कोणतं तेल आपण ह्या नाभीला लावावं, हे आपण व्हिडिओच्या पुढे बघूयात. आयुर्वेदामध्ये वेगवेगळ्या चिकित्सा पद्धती सांगितल्या आहेत. यामध्ये पंचकर्म, औषधी, नाभी पुरण असे बरेचसे वेगवेगळे आहेत. त्यामध्येच नाभी पुरण. तर नाभी पुरण केल्यामुळे डोक्यापासून पायापर्यंतचे अनेक विकार कमी होतात. ह्या नाभीपासून बहात्तर हजार नाड्या निघाल्या आहेत. त्यामुळे आपण ह्या नाभीचीच म्हणजे जिथे मूळ आहे तिचीच जर आपण व्यवस्थित काळजी घेतली तर त्या नाड्या आपलं काम व्यवस्थित करतात, शरीराचं संतुलन राखण्यास मदत होते, रक्तपुरवठा व्यवस्थित होतो, नाभीपासूनच आपली पचनक्रिया देखील चांगली व्हायला मदत होते.
तसेच नाभीखाली असणारे अवयव जसं की मूत्राशय, गर्भाशय तसेच मलाशय यांची कार्यक्षमता वाढवण्याची ताकद देखील ह्या नाभीपासूनच आहे. जर आपण रोजच्या रोज नाभीला तेल लावलं किंवा योग्य पद्धतीने आपण नाभी पुरण केलं तर आपल्याला अनेकविध फायदे बघायला मिळतात. तर सगळ्यात आधी तणावासाठी नाभी पुरण कसे करावे? आजच्या धावपळीच्या युगामध्ये स्ट्रेसफुल लाईफमुळे बऱ्याच जणांना स्ट्रेस, अँझायटी यासारख्या समस्यांना सामोरं जावं लागतं. स्ट्रेस आला म्हणजे त्या ठिकाणी पचनक्रिया बिघडते, भूक कमी होते, झोप कमी लागते, शांत झोप न झाल्यामुळे पुन्हा पचनक्रिया बिघडते, त्यामुळे त्याचा इफेक्ट पूर्ण बॉडीवर होतो आणि त्यामुळे high B P, high cholesterol, diabetes ह्या ज्या समस्या आहेत त्या लवकर जडतात. आणि म्हणूनच ह्याचं मूळ कारण तणाव, स्ट्रेस, अँझायटी हे कमी करण्यासाठी आपण घरगुती काय उपाय करू शकतो तर सिंपल असं नाभी पुरण. तर तुम्ही जर तणावाखाली असाल तर अशा वेळी चंदनबला लाक्षादी तेलाचं नाभी पुरण करावं किंवा साधं आपलं गाईचं तूप जर तुम्ही नाभीला लावलं, बेंबीला लावलं तर तणाव, अँझायटी कमी व्हायला मदत होते. तसेच आपली इनर स्ट्रेंथ वाढायला मदत होते आणि कॉन्फिडन्स लेवल देखील वाढायला मदत होते. अशा कंडिशनमध्ये नाभी पुरण केल्यामुळे मज्जासंस्थेला व्यवस्थितरित्या रक्तपुरवठा होतो. नाभीच्या ठिकाणी मणिपूर चक्र आहे, त्यामुळे स्ट्रेस, अँझायटी कमी व्हायला मदत होते. नाभीच्या ठिकाणी मणिपूर चक्र आहे, नाभी पुरण केल्यामुळे मणिपूर चक्र जागृत होतं. मणिपूर चक्र बॅलन्स झाल्यामुळे आपलं स्ट्रेस आणि अँझायटी लेवल कमी व्हायला मदत होते. त्यानंतर पचनाचे विकार आणि नाभी पुरण. बऱ्याच जणांना आजकाल पचनाच्या समस्या बघितल्या जातात, कारण की कारण की खाण्यापिण्याच्या चुकीच्या वेळा, जंक फूड, मैद्याचे पदार्थ, प्रोसेस फूड, पॅकेटचे फूड या सर्वांमुळे त्याचा इफेक्ट हा आपल्या पचनक्रियेवर होतो. पचनक्रिया बिघडते, त्यामुळे मग पोटदुखी होणं, बद्धकोष्ठता, पोटफुगी, ॲसिडिटी यासारख्या पोटाच्या समस्या बघायला मिळतात. यामध्ये आपल्या शरीरातील वातदोष वाढतो, पित्तदोष बिघडतो. म्हणून वातदोष आणि पित्तदोष बॅलन्स करण्याचं काम नाभी पुरण करतं. जर तुम्हाला पोटफुगी झाली असेल, बद्धकोष्ठता झाली असेल, अपानवायूचं अनुलोमन व्यवस्थित होत नाही, अशा वेळी तुम्ही नाभी पुरण जर केलं तर अपानवायूचं अनुलोमन व्यवस्थित होतं, वातदोषाचं बॅलन्स होतं. तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही एरंड तेल बेंबीला लावू शकता किंवा गंधर्व हस्तादी तेल किंवा हिंगू त्रिगुण तेल किंवा हिंगाची पावडर घ्यावी, ती थोड्याशा मोहरीच्या तेलामध्ये मिक्स करावी आणि ते नाभीला लावावं किंवा प्रॉपर नाभी पुरण करावं. त्यामुळे पोटफुगी कमी व्हायला मदत होते, बद्धकोष्ठता देखील कमी व्हायला मदत होते, पोटातील गॅसेस पास होतात.
जर तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होत असेल, पित्त वाढलं असेल, अशा वेळी गाईचं तूप तुम्ही नाभीला लावावं किंवा गाईच्या तुपाने सिद्ध केलेलं यष्टीमधु घृत त्या ठिकाणी लावावं किंवा आवळ्याने सिद्ध केलेलं तूप त्या ठिकाणी लावावं, त्रिफळा घृत लावावं. त्यामुळे वाढलेला पित्त दोष बॅलन्स व्हायला मदत होते आणि ॲसिडिटी कमी व्हायला मदत होते. त्यानंतर वेदना कमी करण्यासाठी नाभी पुरण. जर तुम्हाला गुडघेदुखी असेल, सांधेदुखी असेल, कंबरदुखी असेल किंवा डोकेदुखी असेल तर ह्या कंडिशनमध्ये आपल्या शरीरातील वातदोष वाढतो किंवा पित्तदोष वाढतो, त्यामुळे डोकेदुखी होते. म्हणजे वातदोष वाढल्यामुळे शरीरातील रुक्षता वाढते, स्निग्धता कमी होते, त्यामुळे बऱ्याच वेळा सांधेदुखी बघितली जाते किंवा गुडघेदुखी बघितली जाते. गुडघ्यांमधील वंगण कमी होतं, रुक्षता वाढते, त्यामुळे त्या ठिकाणी स्निग्धता आणण्याचं काम नाभी पुरण करतं. बघा, आपण औषध कुठे लावतोय आणि त्याचा इफेक्ट कुठे होत आहे. कारण की नाभी पुरण केल्यामुळे आपल्या ज्या बहात्तर हजार नाड्या आहेत, ज्या आपल्या पूर्ण शरीरामध्ये पसरल्या आहेत, त्याचं उगमस्थान हे नाभी आहे. आपण त्याचंच व्यवस्थित पोषण केलं तर इतर सर्व नाड्यांचं पोषण होतं. म्हणून वाताच्या वृक्षगुणामुळे जर तुम्हाला सांधेदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी होत असेल तर अशा वेळी नाभी पुरण अतिशय उपयुक्त ठरतं. गुडघेदुखी असल्यावर बलाश्वगंधादी तेलाने तुम्ही नाभी पुरण करू शकता. कंबरदुखी, सांधेदुखी असल्यावर एरंड तेलाने तुम्ही नाभी पुरण करावे किंवा महानारायण तेल, क्षीरबला तेल ह्या औषधी तेलांनी तुम्ही नाभी पुरण करावं. त्यामुळे स्नायूंमध्ये स्निग्धता येते, लवचिकता येते, हाडांमध्ये स्निग्धता येते आणि सांधेदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी कमी व्हायला मदत होते. आणि जर कुठलंच तेल अवेलेबल नसेल तर तुम्ही तीळ तेल किंवा एरंड तेलाने देखील नाभी पुरण करू शकता. जर पित्तदोष वाढला असेल, त्यामुळे डोकेदुखी होत असेल, सोबत उलटी, मळमळ असं देखील असेल, चक्कर येत असेल तर अशा वेळी गाईच्या तुपाने नाभी पुरण करावं किंवा ज्येष्ठ मधाने सिद्ध केलेलं तूप, ज्याला यष्टीमधु घृत म्हणतात, त्याने नाभी पुरण करू शकता. त्यानंतर शांत झोप आणि नाभी पुरण. जर तुम्हाला शांत झोप येत नसेल किंवा अजिबात झोप येत नसेल, अनिद्रेने तुम्ही ग्रस्त असाल, ताणतणावामुळे तुम्हाला झोप येत नसेल तर अशा वेळी चंदनबला लाक्षादी तेलाने तुम्ही नाभी पुरण करावे. चंदनबला तेलाने नाभी पुरण केल्यामुळे आपलं जी मज्जासंस्था आहे तिचं व्यवस्थित पोषण होतं, वातदोषाचं बॅलन्स होतं आणि चांगली झोप लागायला मदत होते.
हार्मोनल बॅलेन्स आणि nabhipuran. हार्मोन्स इम्बॅलेन्स झाल्यामुळे बऱ्याच महिलांमध्ये मासिक पाळीची अनियमितता किंवा मासिक पाळीच्या वेळेस ओटीपोटामध्ये दुखणं, कंबर दुखणं किंवा अल्प रक्तस्राव यासारख्या समस्या बघितल्या जातात. अशा वेळी जर तुम्ही नाभी पुरण केलं तर हार्मोन्स बॅलेन्स होतात आणि रेग्युलर पाळी यायला मदत होते किंवा पाळीच्या वेळेस ओटीपोटात दुखणं असेल तर ते देखील कमी व्हायला मदत होते. नियमित पाळी येणं आणि पाळीच्या वेळेस कुठल्याही प्रकारच्या वेदना नसणं हे वाताचं काम आहे. जेव्हा तुम्ही नाभी पुरण करतात तेव्हा वाताचं व्यवस्थित अनुलोमन होतं. म्हणून ह्या काळामध्ये जर तुम्ही कॅस्टर ऑइलने किंवा तीळ तेलाने नाभी पुरण केलं तर पाळीची नियमितता होते. तसेच ज्या स्त्रियांना गर्भ राहत नाही अशा स्त्रियांना गर्भ राहण्यास देखील मदत होते. यासाठी तुम्ही महानारायण तेल, सुकुमार घृत किंवा एरंड तेलाने नाभी पुरण करावं. त्यामुळे आपलं जे ओव्हुलेशन आहे ते व्यवस्थित व्हायला मदत होते. त्यानंतर त्वचा आणि नाभी पुरण. प्रत्येकालाच आपली त्वचा मुलायम, मऊ आणि चमकदार असावी असं वाटत असतं. तर यासाठी तुम्ही नाभी पुरण केलं तर आपली त्वचा चमकदार होते, मऊ होते, ड्रायनेस कमी होतो. तसेच तसेच ज्यांचे वारंवार ओठ फाटत असेल तर अशा लोकांनी देखील नाभी पुरण करावं. यासाठी तुम्ही आल्मंड ऑइल, बदाम तेलाने नाभी पुरण करू शकता किंवा कुमकुमादी तेलाने देखील नाभी पुरण करू शकता. त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरील डाग किंवा सुरकुत्या कमी व्हायला मदत होते, ड्रायनेस कमी व्हायला मदत होते. तसेच ओठ देखील मुलायम आणि चमकदार व्हायला मदत होते. त्यानंतर मूत्राशय आणि नाभी पुरण. जर तुम्हाला डिस्युरिया म्हणजे मूत्रकृच्छता असेल, लघवीच्या वेळी त्रास होत असेल, थांबून थांबून लघवी होत असेल, लघवी साफ होत नसेल, अशा वेळी जर तुम्ही नाभी पुरण केलं तर लघवीला साफ व्हायला मदत होते. त्यानंतर डोळ्यांची दृष्टी आणि नाभी पुरण. तर नाभी पुरण केल्यामुळे आपली डोळ्यांची दृष्टी वाढते, डोळे चमकदार होतात, डोळ्यांची चकाकी वाढते. कारण नाभिपुरणामुळे आपल्या संपूर्ण शरीराला व्यवस्थित रक्त पुरवठा होतो आणि हा रक्त पुरवठा डोळ्यांपर्यंत व्यवस्थितरित्या झाल्यामुळे डोळ्यांची दृष्टी सुधारण्यास देखील मदत होते. ज्यांना चष्मा लागला आहे त्यांचा चष्म्याचा नंबर कमी व्हायला मदत होते. तर डोळ्यांच्या आरोग्यासाठी तुम्ही त्रिफळा घृताने नाभी पुरण करावे किंवा गाईच्या तुपाने नाभी पुरण करावे. थंडीच्या दिवसांमध्ये बऱ्याच जणांना वारंवार सर्दी खोकला होत असतो. अशा वेळी जर तुम्ही थंडीच्या दिवसांमध्ये रोजच्या रोज मोहरीचं तेल बेंबीला लावलं तर वारंवार सर्दी खोकला होणार नाही. तसेच थंडीच्या दिवसांमध्ये आपली बॉडी ही रुक्ष होत असते, सारखी ड्राय होते, मग सारखं मॉइश्चरायझर देखील लावावं लागतं. तर तुम्ही जर नाभी पुरण करत असाल तर रोजच्या रोज मॉइश्चरायझर लावायची देखील गरज पडत नाही.
उन्हाळ्यामध्ये आपली बॉडी थंड राहण्यासाठी, हायड्रेशन मेंटेन राहण्यासाठी आपल्या बेंबीला खोबऱ्याचं तेल लावावं. जर तुम्हाला त्वचा विकार असतील तर अशा वेळी निंब तेल, करंज तेल यासारखी औषधी तेल बेंबीला लावावीत. आता आपण आता आपण बघूयात की नाभीपुरणची नेमकी प्रोसिजर ही कशी आहे. तर जो आजार आहे त्या आजारानुसार आपल्याला सिद्ध केलेलं तेल किंवा साधं कॅस्टर ऑइल किंवा खोबऱ्याचं तेल किंवा तीळ तेल सिलेक्ट करायचं आहे किंवा आजारानुसार जे औषधी तेल मी सांगितले आहे ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. जवळपास पाच किंवा दहा एम एल तेल आपल्याला लागेल. तर आधी हे तेल एका वाटीमध्ये घेऊन कोमट करून घ्यायचं आहे आणि नाभीमध्ये आपल्याला हे ओतायचं आहे. तर सुमारे तीस ते पंचेचाळीस मिनिट हे आपल्याला नाभीमध्ये ठेवायचं आहे. ही जी क्रिया आहे ती आपल्याला जेवणाच्या आधी म्हणजे उपाशी पोटी करायची आहे. जेवल्यानंतर मात्र नाभी पुरण करू नये. जर तुम्हाला प्रॉपर ह्या प्रोसिजरने नाभी पुरण करायला रोजच्या रोज वेळ मिळत नसेल तर तुम्ही आठवड्यातून एकदा असा प्रयोग करू शकता आणि रोजच्या रोज फक्त दोन थेंब नाभीला लावू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही देखील आजपासूनच नाभी पुरण करायला सुरुवात करा आणि बऱ्याचशा आजारांवर औषधे घेण्याऐवजी फक्त तेल लावल्यामुळे होणारा फायदा जरूर घ्या. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. नमस्कार.